तर मित्रांनो नमस्कार. तर तुम्ही माझी पाठीमागची व्हिडिओ पाहिली असेलच. तर आता आम्ही पंढरपूरवरून निघालो आहे गाणगापूर व अक्कलकोटच्या दिशेने आणि पंढरपूरला खूप छान दर्शन झालं, खूप मस्त वाटलं. तर आता आम्ही निघालो आहे, रस्त्यामध्ये आहे, ट्रॅव्हलिंग करत आहे आणि तुम्हीही आमच्यासोबत या, असेच व्हिडिओमध्ये राहा. नक्की पहा की पुढे काय होणार आहे. खूप एक्सायटेड व्हिडिओ आहे ही. तर पुढील आमचा प्रवास कसा असणार आहे ते ह्या व्हिडिओमधून तुम्हाला पाहायला मिळेल.
मित्रांनो, आत्ताच गाणगापूरमध्ये दत्त महाराजांचं दर्शन करून बाहेर आलो आहे. खूप गर्दी होती, तरीही त्यांनी सहकार्य केलं व VIP एंट्रीने आम्हाला पाठवलं आतमध्ये. खूप छान वाटलं, त्यांचा मी आभारी आहे. आणि आणले आहे आणि इकडं जयाचं पण भूक, जयाला भूक लागले, गणूला भूक लागले. आणि इकडं नरू भाऊ आणि वहिनी काय ऐकत नाही, नुसतं शॉपिंग वरती धुडकूस माचवलंय दोघांनी. नरू भाऊने नुसते आज हेअरस्टाईल वरच धुडकूस माचवलं. तर मित्रांनो, आता आम्ही आहे अक्कलकोटला. सकाळचे 9 वाजत आहेत आणि आम्ही आता दर्शनासाठी जात आहोत. काल खूप वेळ झाला, गाणगापूरला गेलो होतो. गाणगापूरला जाण्यासाठी रोड खूप खराब होता व येतानाही रोड खूप खराब मिळाला आम्हाला. त्यानंतरून आम्ही महाप्रसाद घेतला स्वामींच्या मठाच्या बाहेरच, म्हणजे खूप छान होता महाप्रसाद. आणि नंतर रूम शोधत शोधत खूप टाइम झाला आणि मोबाईल स्विच ऑफ झाला, त्यामुळे आम्हाला बाकीचे काही महत्त्वाचे जे शॉर्ट्स होते ते क्लिक करता नाही आले. तर आता आम्ही निघत आहोत दर्शनासाठी आणि रात्री रूम खूप छान भेटली आणि 1-2 दिवस कंटिन्यू ड्रायव्हिंग करत होतो, त्यामुळे आरामाची खूप गरज होती. तर रात्री आराम झालेला आहे आणि आता आम्ही निघालो आहे. तर आता जस्ट आम्ही आलो आहे दर्शन घेऊन श्री स्वामी समर्थ महाराजांचं आणि आपण पाहू शकता की किती गर्दी आहे इकडे.
खूप छान वाटलं दर्शन घेऊन, मनाला खूप सुकून भेटलं. एक इच्छा असते की माझी प्रत्येक वर्षाला मी इकडे येतो अक्कलकोटला आणि स्वामी माझी पूर्ण इच्छा करतात, जे काय माझ्या मनातली इच्छा असेल ते पूर्ण करतात. आणि मला दर्शन घेतल्यानंतर खूप आनंद होतो, खूप असं छान वाटतं व माझा कॉन्फिडन्सही वाढतो. तर मित्रांनो, आता आम्ही आलोय मठाच्या बाहेर आहे. दर्शन मस्त झालं आणि लागली होती खूप भूक. माझ्यापेक्षा नरू भाऊला जास्त भूक लागली होती. वहिनींनी स्वामींचा डोसा घेतलाय खूप मस्त आणि आम्हा सर्वांनाच भूक लागलेली. आम्ही करतो आहे नाश्ता आणि या मावशींची वाढण्यासाठी लगबग पण चालू आहे. तर घेतला आहे नाश्त्याला डोसा, मसाला डोसा आणि इकडे घेतले आहे मिसळ. गाना तिकडे व्हिडिओ काढतोय, गानाने पण घेतला आहे मसाला डोसा. तर इथं फेमस आहे मसाला डोसा, मला आवडला त्यामुळे मी आता इकडे साईडला चीट करतोय कारण की आम्ही आलोय बाहेर. अय्यो, पक्का मोठा डोसा आहे की हो, पहिल्यांदाच बघतोय की एवढा मोठा डोसा. आता मी खातोय डोसा, तुम्ही पण या बरं खायला डोसा. व्हिडिओ आहे का मंडळी? आता आम्ही चाललो आहे अक्कलकोट श्री स्वामी समर्थ महाराजांचे दर्शन घेतल्यानंतरून श्री चोळप्पा महाराज यांच्या वाड्याकडे. तर चला आम्ही निघालो आहे आणि रस्त्याचे काही हे दृश्य आणि हे अक्कलकोट मधील काही नजारे. व मित्रांनो, आता आम्ही आलो आहे चोळप्पा महाराजांच्या वाड्यावरती. आपण पाहू शकता की हा खूप जुना वाडा आहे. मित्रांनो, आता आम्ही पोहोचलो आहे तुळजापूरला आणि तुळजापूरला दर्शनासाठी चाललो आहे. सोबत आहे नरूभाऊ आणि इकडे वहिनी जया दोघे पण बसले आहेत. गणेश पुढे बसला आहे आणि बग्गीमधून आम्हाला इथलं जे तुळजापूरचं जे ट्रस्ट आहे ते आम्हाला घेऊन चाललं आहे दर्शनासाठी. मित्रांनो, आत्ताच दर्शन घेऊन बाहेर आलो आहे तर गर्दी बघा किती आहे. श्री क्षेत्र तुळजापूर. चौघांनाही आम्हाला VIP दर्शन मिळालेलं आहे. राजमाता जिजाऊ महाद्वार तुळजापूर मधील एंट्रीचा दरवाजा.
आता तुळजापूरचं दर्शन झालं आणि आम्ही सर्वजण म्हणजेच नरूभाऊ, वहिनी, मी, जया आणि गणू भाऊ असे आता आम्ही परतीच्या प्रवासाला चाललो आहे. तर मला पाहिजे तसे शॉर्ट्स हे ह्यावेळेस घेता नाही आले व तुम्हाला काही दृश्य दाखवता नाही आले, कारण का मी कंटिन्यू ड्राईव्ह करत आहे, पाहू शकता तुम्ही. तर त्यामुळे होतं आहे की बॉडी पूर्ण थकते आहे, पाहिजे तसा जे व्हिडिओ बनवण्याचा जो मूड असतो तो राहत नाही, त्यामुळे मला पाहिजे तसे व्हिडिओ शूट करता आले नाही. पण मी मला जेवढं पॉसिबल होतं तेवढे मी व्हिडिओ शूट्स केले आहेत. तर तुम्ही त्याचा आनंद घेतलात
In 35 kilometers, turn right to stay on National Highway 52.
तर त्याबद्दल खूप आभारी, धन्यवाद. व ही व्हिडिओ मी इथं समाप्त करत आहे. भेटूयात नंतरच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.